व्यासपीठावरती आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समवेत देवगड तालुक्यातील ज्येष्ठ उद्योजक सन्माननीय नंदू शेठजी घाटे साहेब.
कोकणातील शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदाच आंबा बागायतदारांसाठी आपण यलगार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. कसा प्रतिसाद मिळाला आणि काय सांगाल?
आज कोकणातल्या आंबा बागायतदारांच्यासाठी म्हणून यलगार मेळावा आयोजित केलेला होता. त्याला खरोखरच सुखद असा धक्का मला बसला आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. मला सुद्धा एवढा प्रतिसाद अपेक्षित नव्हता. यावरून कोकणातला शेतकरी किती दुखावलेला आहे, किती अडचणीत आहे, संकटात आहे हे लक्षात येतं. हॉल भरून आम्हाला परत पर्यायी व्यवस्था करावी लागली. सरकारनं खरं तर आत्मचिंतन केलं पाहिजे, परंतु शासन व्यवस्था अजून जागी झालेली दिसत नाही आहे. आज या यलगार मेळाव्यामध्ये जे ठराव झालेले आहेत त्यातलं सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे म्हणतात दहा टक्के, पण मी प्रत्यक्षामध्ये कालपासून अनेक बागा बघितल्या, पाच टक्के सुद्धा आम फळ दिसत नाही ही स्थिती आहे. तेव्हा हेक्टरी पाच लाख रुपये अथवा गुंठ्याला पाच हजार रुपये या पद्धतीनं थेट नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे आणि या संदर्भातला निर्णय सरकारनं तातडीनं घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर ज्यांनी पीक कर्ज काढलेलं आहे आंब्यावर, ते कर्ज तातडीनं गोठवून येणाऱ्या तीस जूनला शासन तीस जूनच्या आत जो कर्जमाफी जाहीर करणार आहे त्याच्यामध्ये हे थकीत नसलं तरी सुद्धा आंब्याचा समावेश करून ते संपवावं आणि ज्यांनी कर्ज काढलेलं नाही त्यांना एन डी आर एफच्या निकषाच्या चौकट नुकसान भरपाई द्यावी, असे आणि अन्य काही अत्यंत महत्त्वाचे असे ठराव आजच्या या यलगार मेळाव्यात झालेले आहेत. व्यापाऱ्याने जर का शेतकऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला वसुलीसाठी तर वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना त्या व्यापाऱ्यांना नीट करेल. तीच परिस्थिती कीटकनाशक आणि बुरशीनाशक विकणाऱ्या कृषी सेवा केंद्रवाल्यांनाही इशारा देतो, भरमसाठ नफा कमवून तुम्ही आता आतापर्यंत कमावलेला आहे, आता यावेळी जरा सबुरीनं घ्या, शेतकऱ्यांना तगादा लावू नका. हा दिलासा या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे. येत्या बारा मार्चला आम्ही वीस दिवस सरकारला निर्णय घ्यायला वेळ दिलेला आहे. बारा मार्चच्या आत सरकारनं ठोस भूमिका स्पष्ट करावी. विधानसभेचं अधिवेशन होतंय, अर्थसंकल्प मांडला जातोय. अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये कोकणातला शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, एवढ्या एवढ्या कोटीचं पॅकेज आम्ही जाहीर करतो असं अर्थमंत्र्याच्या भाषणामध्ये जर आम्ही ऐक आम्हाला ऐकायचं आहे, अन्यथा बारा मार्चला Sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयास ओरसला प्रचंड मोठा महामोर्चा काढायचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. आणि त्या महामोर्चानंतर एक दिवस मोर्चा काढला म्हणून नव्हे, तरी सुद्धा जर का याच्यातून काही उत्तर सुटलं नाही तर त्याच्यानंतर त्याच दिवशी आम्ही तारीख जाहीर करू. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बेमुदत आम्ही रोखून धरू, परंतु आता आंबा उत्पादकांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता स्वाभिमानी शेतकरी संघटना, आंबा बागायतदार संघ, व्यापारी संघ, आम्ही सगळेजण संयुक्तरित्या सगळे गट तट, यात राजकारण नाही काही नाही, ज्यांना श्रेय घ्यायचं आहे त्यांनी पर आधीच प्रश्न सोडवावा, आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करायला तयार आहोत, परंतु आता आंबा उत्पादकाला वाऱ्यावर आम्ही जाऊन देणार नाही.
पीक विम्याचा जो प्रश्न आहे तो महत्वाचा आहे, कारण पीक विमा कंपनी कर्जमाफी देत नाहीत किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही. कशा प्रकारे त्यावर तुम्ही आवाज उठवता?
या पीक विमा कंपन्यांच्या विरोधात गेली सात आठ वर्ष आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. प्रचंड भ्रष्टाचार, प्रचंड बजबजपुरी आणि फसवाफसवी या कंपन्या करतात. तेव्हा या कंपन्यांच्या कार्यालयावर जाऊन त्यांना कसं नीट करायचं हे स्वाभिमानीला चांगलं माहिती आहे. जिल्हा कृषी अधीक्षकांना मी इशारा देतो की त्यांनी तातडीनं त्या कंपन्यांना बोलवून विम्याचे पैसे शेतकऱ्यांना देण्यास भाग पाडावं, अन्यथा जिल्हा कृषी अधीक्षक आणि विमा संबंधित विमा कंपन्या यांना आम्ही सोडणार नाही.
नरेश, ए नरेश साहेब.
मनपूर्वक आपण या ठिकाणी स्वागत करून आपण छोटेखानी का होईना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण.